नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शिप्पूर येथे रानडुकरांच्या उपद्रवामुळे ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. मौजे शिप्पूर परिसरात रानडुकराच्या सततच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून मंगळवारी मध्यरात्री पुन्हा एकदा रानडुकरांनी ऊस पिकाचा मोठ्या प्रमाणात फडशा पाडला. या पिकाच्या नुकसानीसह शेतकरी आनंद भीमा पाटील, आप्पासो तुकाराम शिखरे, अनिल दादू पाटील, रवींद्र दादू पाटील व जानबा तुकाराम शिखरे यांच्या ऊसाच्या शेतात प्रचंड नुकसान झालं आहे. सकाळी शेतात पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात ऊस मोडून पडलेला व काही भाग चक्क फस्त झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रचंड नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच गडहिंग्लज वन परिमंडळातील अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. वन परिक्षेत्र अधिकारी सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिमंडळ वन अधिकारी सागर पवार, वनरक्षक प्रकाश शिंदे, RB Patil, Dayanand Shinde तसेच वनसेवक अनिल दळवी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी करून पंचनामे केले. यावेळी गावातील सरपंच, पोलीस पाटील व ग्रामस्थही उपस्थित होते. शेतकऱ्यांनी वन अधिकाऱ्यासमोर रानडुकरांच्या सततच्या उपद्रव्याबद्दल चिंता व्यक्त केली. ऊस पिकाला सर्वाधिक हानी होत असून शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक तोटा होत आहे. यापूर्वीही अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्या असून रानडुकरांचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करावे लागले असे म्हणून समता नाकारणारे व मोबाईलमधील तरुणाईला शिक्षण देणाऱ्या माता सावित्रीबाईंच्या दरबाराऐवजी बहुजन समाजाला शिक्षण नाकारणाऱ्या सरस्वतीच्या दरबारात नेतो असं म्हणणाऱ्या, द्वेषाने जातीवाद गरून ओकून आपल्या बुद्धीचे व साहित्याचे पानिपत करणाऱ्या विश्वास पाटील यांची साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करा. सातारा ही राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी आहे. कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, थोरले शाहू महाराज यांचीही भूमी आहे. अशा या क्रांतिभूमीत साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मिळणे हे माझ्यासाठी आनंदाचे आणि सन्मानाचा क्षण आहे असे एकीकडे म्हणायचे आणि दुसऱ्या बाजूने मोबाईलमधील तरुणाई बहुजन समाजाला शिक्षणाची बंदी असताना सरस्वतीचा रोष पत्करून प्रसंगी शेण, दगड, गोरे यांचा मारा सहन करून 1848 साली भारतात पहिल्यांदा ब्राह्मण भगिनीसह बहुजन समाजाला शिक्षण बंदीचे साखळदंड तोडून शिक्षण देणाऱ्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचा अपमान करणाऱ्या व बुद्धीच्या पानिपत करणाऱ्या व समतेचा संदेश नाकारणाऱ्या विश्वास पाटील यांची अखिल भारतीय साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदावरून तात्काळ हकालपट्टी करा.
99व्या अखिल भारतीय संमेलनाचे आपल्या जातीवाद व द्वेषपूर्ण साहित्याच्या फडात रमणाऱ्या, वैचारिक साहित्याचे पानिपत करणाऱ्या विश्वास पाटील यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून तात्काळ हकालपट्टी करा. काही दिवसापूर्वी त्यांनी असं म्हटलं की ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं, असे म्हणून सर्व महापुरुषांचा व बहुजन समाजाचा व सर्व संतांचा त्यांनी अपमान केला आहे. यावरून सामाजिक समता, स्वातंत्र्यता नाकारणारे पानिपतकर यांची स्वतःच्या बुद्धीचे देखील पानिपत केलेले आहे. प्रसारमाध्यमाने जाहीर केलेल्या माहितीनुसार मुळात पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेने कोणाचेही नाव अध्यक्षपदासाठी सुचवले नाही. अन्य संस्थांनी सुचवलेल्या नावामध्ये विश्वास पाटील यांचं नाव अग्रभागी होतं. त्यामुळे त्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सभेत मतदान घेण्याची वेळ आली नाही, तसेच अध्यक्षांनाही त्यांचे मत नोंदवावे लागले नाही. त्यामुळे सदर प्रक्रिया योग्यरित्या व मतदानाद्वारे नोंदवली असती तर त्यांना अध्यक्षपदासाठी त्यांच्या बुद्धीचे पानिपत झाल्याने त्यांना खऱ्या साहित्यांचे आणि अध्यक्षपदासाठी नाकारलेच असते. कारण साहित्य संमेलन म्हणजे समाजातील जनतेच्या सुख दुःखांच्या व वेदनांच्या जाणीवांची उकल करून त्या वेदना नष्ट करण्यासाठी शासनाला व समाजाला वैचारिक संदेश देणारं संमेलन असतं. देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी असं म्हटलं आहे की सध्या जाती जाती आणि धर्माधर्मातील द्वेषामुळे समाजाची वीण उसवत आहे. ती वीण सरसकावून उसकवू नये यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण सरकार हे एका जातीचं नसतं. तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ते देखील महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील मराठी साहित्यांचं आहे. टीका करा पण सहभागी व्हा असं आवाहन करून माजी अध्यक्षांना संमेलनासाठी आमंत्रित करण्याची माहिती प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी दिली आहे. एवढंच नाही तर अनेक ज्येष्ठ साहित्यिकांनी यापूर्वी साहित्य संमेलनावर टीका केली. ते मराठीतील मान्यवर साहित्यिक आहे. त्यांनी टीका जरूर करावी, सुधारणासाठी टीका आणि सुचवावे, आम्ही स्वागतच करू, पण संवाद सुरू राहिला पाहिजे अशी आमची भूमिका असून त्यासाठी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिकांना आम्ही संमेलनात सहभागी होण्याचं निमंत्रण देत आहोत, असं आवाहन करणाऱ्या प्राध्यापक मिलिंद जोशी यांचं आम्ही ब्लॅक पॅंथर पक्षातर्फे आम्ही अभिनंदन करत आहोत. या संमेलनाला विद्रोही साहित्यिकांनी देखील निमंत्रण द्यावेत. जर सदर विद्रोही साहित्यिकांना निमंत्रण नसल्यास त्यांचे निमंत्रण म्हणजे स्वातंत्र्य, समता व बंधुता यांचा एक प्रकारचा वैचारिक व निखळ संदेश समजा ढासळलेला दिसेल. रयतेच्या भाजीला देठाचा देखील धक्का लागता कामा नये असं म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज व 26 जुलै 1902 मध्ये बहुजन समाजाला आपल्या संस्थांमध्ये पहिले आरक्षण देणाऱ्या व सामाजिक समतेचा संदेश देणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा विचार व कार्याचा अपमान आहे. या देशभावनेने व जातीद्वेषाने बहुजन समाजाच्या शैक्षणिक व साहित्यिक विचारांचा अपमान करून महाराष्ट्रातील 7 कोटी जनतेचा अपमान करणाऱ्या पानिपतकर विश्वास पाटील यांना अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष करणे म्हणजे चंद्रावरील काळा डाग आहे.
त्यामुळे 99व्या म्हणजे शतक महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला लागू शकणारा सदर काळा डाग पुसून काढण्यासाठी पानिपतकर यांची अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून तात्काळ हकालपट्टी करा, अन्यथा सदर साहित्य संमेलन म्हणजे पानिपतकरांच्या बौद्धिक व जातीय द्वेषाला खतपाणी घालणारे साहित्य संमेलन ठरेल.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.